स्वर्गीय बापूजी फाउंडेशन अध्यक्ष लखीचंद भाऊ पाटील आयोजित आमदार चषक क्रिकेटचा महाकुंभ वन पॉईंट झिरोचे भव्य ऑक्शन आज दिनांक अकरा जानेवारी रोजी रात्री आठ वाजता Bhadgaon शहरातील गुरुदत्त स्पोर्ट्स हॉल, कोठली रोड येथे मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष Bhadgaon नगरीचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र जीभाऊ पाटील यांचे हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूजन करण्यात आले. सोबत आमदार चषकचे जर्सीचे अनावरण, ट्रॉफीचे उद्घाटन व ऑक्शनची चिठ्ठी काढून राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी समन्वय समितीचे अध्यक्ष युवराजाबा पाटील, बोदर्डे माजी सरपंच योगेश पाटील, प्रवक्ते प्रदीप देसले, माजी सैनिक समाधानभाऊ पाटील, Train Live न्यूजचे मुख्य संपादक Dilip Patil, उपसंपादक लक्ष्मीकांत देसले, पत्रकार Sudhakar Patil, P S I Mustafa Mirza, नगरसेवक जहांगीर मालचे, निलेश पाटील, बबलू देवरे, पिंटू मराठे, भाऊसाहेब परदेशी, रवींद्र पाटील आदी मान्यवर विचार मंचावर उपस्थित होते. यावेळी त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सूत्रसंचालन जगदीश सोनवणे व आभार प्रदर्शन स्वप्नील परदेशी यांनी केले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.